वंचित बहुजन आघाडीच्या बूथ प्रतिनिधींना बूथमध्ये प्रवेश देत नसल्याचा आरोप करत वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांना जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन सुरू केलंय. स्वाक्षरीचा नमुना बूथ प्रक्रियेत न आल्यामुळं नांदेड लोकसभा मतदारसंघातील तब्बल तीनशे बूथवर वंचितच्या प्रतिनिधींना प्रवेश मिळाला नाही असा दावा देखील वंचितचे उमेदवार अविनाश भोसीकर यांनी केलाय. तसेच जिल्हाधिकारी पूर्णपणे मॅनेज झालेले आहेत असा गंभीर आरोप देखील उमेदवार अविनाश भोसीकर यांनी केलाय. तर यावर प्रतिक्रिया देताना जिल्हाधिकारी अभिजित राऊत म्हणाले की या प्रकारामध्ये उमेदवाराचा गैरसमज झालाय, प्रशासन पारदर्शकपणे काम करत आहे.
नेमण्याचा अधिकार असतो आणि त्या अनुषंगानं साधारण आठ दिवसांपूर्वी बहुतांश उमेदवारांनी त्यांची यादी दिली होती. संबंधित जे उमेदवार आता आरोप करतात त्यांची यादी आपल्याला काल प्राप्त झाली. आपण तातडीनं ती सर्व मतदान केंद्रावर पोहोचवली सुद्धा. उमेदवार स्वतः हे मान्य करतायत की एक तुरळक पाच टक्के बूथ सोडून सगळ्या ठिकाणी त्यांचे प्रतिनिधीला अलाव केलेला आहे. पाच टक्के ठिकाणी नवीन यादी आल्यावरती जुनी यादी घेऊन इतर पक्षांच्या प्रतिनिधींनी त्याला चॅलेंज केलं होतं. त्यांची समजूत काढून त्यांनासुद्धा आपण या संबंधित उमेदवाराच्या प्रतिनिधींनासुद्धा बसवलेलं आहे. त्याचे काही स्क्रीनशॉट्स माझ्याकडे आहेत. उमेदवारांच्या जे एजंट आहेत त्यांच्याशी झालेलं सुद्धा संभाषणाचे स्क्रीनशॉट्स आहेत, ते मी आपल्याला देऊ शकतो. मला वाटतं की प्रशासन यामध्ये पूर्ण पारदर्शकपणे काम करत आहे. फक्त निवडणुका नाही तर निवडणुकांविरहितही जिल्हा प्रशासन आणि जिल्हाधिकारी कार्यालय नेहमी पारदर्शकपणे आणि समन्वय पद्धतीनं काम करतं. आपण सगळ्याचे साक्षीदार आहेत. त्यामुळे भावनिक होऊन किंवा गैरसमजातून जर कोणी आरोप करत असेल तर मला वाटतं की ते चुकीचं आहे. त्यांनी सत्यस्थिती बघावी आणि अजून काही त्यांना जर शंका असतील तर आम्ही त्या स्पष्ट करून देतो.
अडीचशे प्रतिनिधी अजूनही बाहेर आहेत असा
नाही, अडीचशे नाही, मी तुम्हाला काही स्क्रीनशॉट आता मीडियासमोर दाखवणं योग्य नाही.
हो, तरी अंदाजे काय?
एक दीडशे ठिकाणी इतर पक्षाच्या उमेदवार प्रतिनिधी असतात त्यांनी ऑब्जेक्शन घेतलं होतं, कारण ही रिवाइज लिस्ट होती आणि ओरिजिनल आठ दिवसांपूर्वीच्या लिस्टमध्ये यांचे प्रतिनिधी नव्हते. तर ते ऑब्जेक्शनला आपण त्यांना योग्य पद्धतीने कन्व्हिन्स करून सगळ्या पक्षांच्या प्रतिनिधींना अलाव केलेला आहे.
माझे बूथचे जे प्रतिनिधी आहेत बूथवर बसणारे त्यांच्यासाठी आम्ही फॉर्म डिस्ट्रीब्यूट केले. काल रात्रीपासून त्या ठिकाणी पूर्णपणे जिल्हा बराबरामध्ये त्या ठिकाणी आमच्या प्रतिनिधींना बूथमध्ये बसू दिलं जात नाहीत. त्याला कारण दिलं जातं आहे की जे सह्याचा नमुना आहे तो सह्याचा नमुना खाली आलेला नाही. आणि जेव्हा मी रात्री काल जे माननीय जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांना मी जेव्हा फोन केला आणि सगळी वस्तुस्थिती सांगितली, त्यांनी सांगितलं की तुमचं लगेच आता अपडेट केलेलं आहे, आमच्याकडून अपडेट व्हायचं राहिलं होतं. मग रात्री अपडेट करण्याच्या संदर्भात त्यांनी मला सांगितलं की रात्री आम्ही सगळं अपडेट केलेलं आहे, तुम्ही काळजी करू नका. मी काल रात्री त्यांना बोललो की म्हणलं साहेब काही प्रॉब्लेम असेल तर सांगा, मी अजून डबल सह्या करून पाठवतो, कारण माझ्याकडे रात्रीचा वेळ आहे. त्यांनी सांगितलं काही चिंता करू नका, मी सक सगळं सकाळपर्यंत सुरळीत करेन. सकाळी जेव्हा गावागावातून माझ्या एजंटला त्या ठिकाणी प्रतिनिधीला बसू दिलं जात नव्हतं, मी परत जिल्हाधिकाऱ्यांना बोललो. जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं मी आता व्हिडिओ कॉन्फरन्सिंगवर सगळ्या एस डी एमना बोललेलं आहे, कुठेही अडचण येणार नाही. पण सातत्यानं मी जिल्हाधिकाऱ्यांना संपर्क करतोय, अजूनही माझ्या अडीचशेपेक्षा जास्त बूथवरचे एजंट बूथच्या बाहेर आहेत. सकाळपर्यंत पाचशेच्या वर लोक बाहेर होते. दोनशे अडीचशे लोक कसे तरी दोन तासानंतर तीन तासानंतर संघर्ष करून मध्ये गेले. अजूनही माझे अडीचशेपेक्षा जास्त बूथ एजंट बाहेर आहेत आणि मध्ये काय चाललंय ते आम्हाला वंचित बहुजन आघाडीला काही माहिती नाही आहे. जा माझा स्पष्ट आरोप आहे की इथली काँग्रेस आणि भाजप एकत्र झालेले आहेत, त्यांना वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार निवडून येतो हे दिसतंय.
काय आरोप काय तुमचा, कशामुळे प्रशासन?
त्यामुळं जाणीवपूर्वक आमचे एजंट मध्ये येऊ दिले जात नाहीयेत आणि याला सर्व इथला जिल्हा निवडणूक अधिकारी, जिल्हाधिकारी हे सगळे मॅनेज आहेत. हे पूर्णपणे या यंत्रणेचं भाजपचं काम जिल्हाधिकारी, जिल्हा निवडणूक अधिकारी काम करतायत आणि जाणीवपूर्वक आमच्या एजंटला मध्ये येऊ दिलं जात नाही. अनेक गावामध्ये जी मशीन आहे ही खिडकीला लावून ठेवलेली आहे आणि खिडकीच्या बाहेर भाजपचे कार्यकर्ते उभे आहेत आणि ते गावातल्या लोकांना धमकवत आहेत की मी इथून बघतोय, तू कोणाला बटन दाबतोयस. आणि म्हणून अशा पद्धतीनं अनेक गावामधल्या ओबीसी असतील, मायनॉरिटी असतील, गरीब लोक असतील यांना धमकवण्याचं काम चालू आहे. पूर्ण इथल्या प्रस्थापित व्यवस्था या ठिकाणी काम करते. जिल्हा कलेक्टर ऑफिसला मी जिल्हाधिकाऱ्यांना सातत्यानं फोन करतोय. सकाळपासून माझे पन्नास फोन झालेत, त्यांना मी एक एक बूथवरचा अपडेट दिलाय, पण तरी देखील त्यांच्याकडून कुठलीही कारवाई होत नाही.
पुढील भूमिका काय असणार आहे?
या ठिकाणी मी आता जिल्हा निवडणूक अधिकारी म्हणजे जिल्हा जिल्हाधिकारी यांची तक्रार मी मुख्य निवडणूक आयुक्तांना देत आहे. मी या ठिकाणी त्यांचा निषेध करतोय की या ठिकाणी लोकशाहीची हत्या या ठिकाणी केलेली गेलेली आहे. पूर्ण लोकशाहीची हत्या या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांनी केलेली आहे. आणि माझा या ठिकाणी मी धरणे आंदोलन देतोय की माझे अडीचशे बूथचे एजंट बाहेर बसलेले आहेत आणि जाणीवपूर्वक सगळं जिल्हा प्रशासन भाजपचं आणि काँग्रेसचं काम करत आहे. वंचित बहुजन आघाडीला त्या ठिकाणी त्रास देण्याचं काम जिल्हा प्रशासन करत आहे.